झोपल्यास का इथं वर्गात?
माझे पण.
होय काय, झोपा आल्या?
राहिलं घरातच वाटतं. नाही ते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की दसऱ्याच्या कामाचा मी the end केलेला आहे. किती जरी काम केलं तरी घरातलं काम काही संपत नाही, तरी पण किरकोळ काम आहे अजून थोडी थोडीशी, ती करायची आता. तर आता दुपारचं जेवण वगैरे झालंय माझं, गोल्याचं झालंय जेवण. आता आम्ही चाललोय अभिज्ञाला आणायसाठी. तर गोलू लागलाय लोळायला आमचा इथं. त्याला लोळी आल्या, झोप पण आलेली आहे त्याला. आता कसं गोलूचं झोपायचं टायमिंग झालं आणि तिचं आणायचं पण टायमिंग झालंय, त्यामुळं तो आता पेंगायला लागलेला आहे. तर आता तिला घेऊन येणार, त्याला ठेवून जाऊ शकत नाही एकट्याला घरात, कारण की दुसऱ्या घरात कोण नाही इथं आमच्या, त्यामुळे त्याला मला घेऊन जायला लागणार आहे. तर त्याला मी घेऊन जाते आणि आल्यानंतर त्याला झोपवते. ए चल. गोलू चप्पल घालायला चाललेला आहे आणि गोलू एवढा हुशार आहे की नाही, चप्पल त्याला घालायला लागत नाही, एकटा चप्पल घालतोय. बघा आता का चप्पल कशी घालतोय गोले आमचं. तुला कोण शिकवले चप्पल घालायला? मी शिकवले. आणि पसारा किती केलाय बघा रूममध्ये एकट्यानं. दीदी शाळेत गेले की एकट्याचं सगळं राज्य असतंय घरात, सगळे घरात पसारा करून ठेवतोय, हाय नाही? सगळा पसारा करतोय ना. हाय हाय. तर आज मी सगळं टॉवेल धुवून काढलेत आणि ते वाळत घातले. हे जर्किन काल धुतलेली, इथं वाळलेली, जरा अजून ऊन द्यायसाठी ठेवलेत. आणि गोलूचं पण झालेलं आहे, गोलू बाहेर आलाय. टोपी घालतो कारण की कसं आहे, ऊन लागतंय भरपूर, ऊन पडायला लागलेलं आहे आता. गोलूच मला म्हणला टोपी घाल, म्हणून टोपी घ्यायला आलेले. आता इथे टोप्या ठेवले त्या. जर कुठली घालणार आहे तू? पिंक घालणार आहे? बर घाल. तसं नसतंय घालायचं, थांब अशी घालायची. तसं नसतंय रे, हे बघ असं घालायचं. दीदीची दीदीला घालू दे. हे बघ अशी घालायची. दे घालते, दे की घालते. अशी घालायची आणि हे असं वडायचं. दीदीची टोपी हातात घे, टोपी हातात घे की दीदीची. चला, भरपूर ऊन लागतंय, नको वाटतंय उन्हात जायला आणायला. बरोबर टायमिंग दुपारच आहे शाळा सुटायचं. ये ह्या बाजूनं, एका बाजूनं ये रे. चल.
तुला राहायचं नाही इथं.
आणि एक आहे नव्ह का असं हे झालं आता.
झोपल्यास मी का इथं वर्गात?
ती माझे पण फोटो टाकले राहिलं घरातच वाटतं.
होय काय, झोपा आल्या?
नाही, त्याला चिकटवलेला फोटो पोरगीनं नेला काढून तसेच कशाला
होय, झोपा आल्यास का? मग का झोपल्या? चल घरी.
बँकेच्या खात्याला नेला काढून.
घरी चल. जाऊया घरी, चला.
काय?
खेळली का आता? 2 तास झालं खेळत्या.
अहो, ह्याच्यात काय कमी आहे? रेशन कार्ड कुठं आहे तुमचं? एक.
पपेटो चल, पडले खाली.
स्वतःच दोन, रेशन कार्ड तीन, हा आणि बँकेचं आहे चार आणि पोच एक पाच.
बँकेचं चार. चार. हा.
निवांत झोपली आहे शाळेत येऊन. काय
मला.
पपेट बॅगेत ठेवा आणि चला घरी.
वैभवीनं.
तर मग अशीच आभिज्ञाला शाळेतनं मी आणलं आणि इथं आभिज्ञा आणि गोलू दोघं पण झोपलेले आता. ह्या दोघांना झोपवलं, जेवायला दिलं आणि आता मी माझं काम करणार आहे. तर तुम्हाला सांगते, माझ्यासाठी एक काम वाढलंय, तर तुम्हाला दाखवते आता ते काम. इथे तुम्हाला तांदूळ दिसत असतील, हे तांदूळ आहे ते रेशनिंगचं आणि ह्याच्यामध्ये ना किडं झालेत आता, म्हशी किडं झालेत. काय दिसत का इथं? लय होते कालपासून हे तांदूळ ठेवलेत वाळत बाहेर मी उन्हात, त्यामुळे जरा कमी दिसायला लागले ते. आणि हे तांदूळ मागच्या 2 महिन्यापूर्वी मी चाळून ठेवलं होतं, तरी पण अजून किडे झालेत त्यात आणि संपत पण नाही तांदूळ आम्हाला एवढं. इडल्या डोसे काय कधी तरच करते, त्यामुळे काही संपत नाही. तर हे काम माझ्यासाठी वाढलेलं आहे एक अजून आणि आता हे करत बसायचं आहे मला. हे काय मागचं सगळं आवरलेलं आहे, कसं दिसते, मस्त दिसते ना एकदम भारी. तर चला आता हे तांदूळ चाळते आणि निवडून ठेवणार आहे. म्हणजे काय घाण नाही तांदळात त्या, फक्त किडेच झालेले आहेत, कारण स्वच्छ करून ठेवलेत मागच्या वेळीच मी, त्यामुळे ते चाळून घ्यायचे आता. तर चला त्या कामाला लागूया. मला एक ना थोडी हलकी भूक लागली, म्हणजे चारचा नाश्ता करावा म्हणून म्हटलं तांदूळ निवडायच्या आधी खाकरा खाऊन घ्यावं. खाकरा घेतला इथं खायला, शेंगदाण्याची चटणी आणि खाकरा, जैन खाकरा आहे हा, भारी लागतोय. तुम्ही कधी खाल्लाय का मला सांगा. आम्ही डीमार्टमधनं आणलाय, डीमार्टमध्ये मिळतोय बघा खाकरा येऊन, जैन खाकरा म्हणून असतोय. तांदूळ तर सगळा चाळून झालेला आहे आणि मी काय केलं माहिती आहे, कट्ट्यावर इथं बेसिनवर उभा राहून तांदूळ चाळलं, कारण की सगळे किडे माझ्या अंगावर यायला लागले. ताट घेतलं पण ताटातनं पण बाहेर यायला लागले, म्हणून मग म्हटलं कट्ट्यावर किचनवरच तांदूळ चाळायचं. आता सगळे झालेत, स्वच्छ दिसतेत, पण अजून थोडे दिवस गेले की परत आणि किडे होणारच आहेत, माहीत आहे मला, त्यामुळे तांदूळ संपून टाकायला लागणार आहेत लवकर मला. तर आता हे ठेवून देते इथं.
तर कालचे डबे घासलेले असे स्वच्छ दिसतात बघा. हा डबा पिठाचा आहे, ह्यातलं पीठ संपल्यावर घासणार आहे, म्हणजे घासून दिलता दळायला, पीठ लागलेलं आहे. आता काम पण झालेलं आहे, भांडी होती ती घासून टाकली भांडी मी, आणि तांदूळ चाळून झालं सगळं. आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि चहाचा टाईम झालेला आहे. दूध तापत ठेवलं इथे गॅसवर मी. ह्या पातेल्यामधली शाई काढायची आहे आता, याच्यामध्ये शाई आहे बघा. आणि दही लावते मी, घरीच तूप करते, बाहेरचं तूप आणत नाही विकत आम्ही खायला, घरातलं तूप असते. आणि 2 डबे भरून साठले तूप आता. तर आता दूध तापत ठेवते आणि दूध तापल्यानंतर मग चहा करणार. दूध तापून झाल्यावर मी लगेच चहा ठेवला आणि चहा उकळायला लागलेला आहे आता. आणि इकडं हे कालचं दूध आहे आणि आजचं दूध तापवलेलं आहे. तर चहा तर होतच आला आहे. आता मी चहा पिणार आहे, ते पण TV बघत. मला चहा TV बघत प्यायला इतका आवडतो आणि माझं बघून आभिज्ञा स्वतःच करते. तर जरा जर तिला काय खायला दिलं का नाही, मी पुढे जाणार, मी TV बघत खाणार आहे. काय पण द्या तिला खायला, चॉकलेट जरी खायला दिलं तरी ती TV बघत चॉकलेट खायला असते, कारण ती माझी सवय लागली आहे तिला. मला तर आवडतं TV बघत सगळं काय, जेवायला आवडतं, चहा प्यायला, काय पण असू दे, माझ्यासारखंच तिला पण सवय लागलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपतोय. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट नक्कीच करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.